शेतकरी, कष्टकरी आणि बहुजन समाजाच्या प्रश्नांना केंद्रस्थानी ठेवून त्या दृष्टिकोनातून पुरोगामी विचारांचा प्रसार आणि प्रचार करणारे, स्त्री शिक्षणाचा पाया रचणारे महान विचारवंत, थोर समाज सुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस सोलापूर शहराच्या वतीनं राष्ट्रवादीचे शहर खजिनदार युवराज माने यांच्या हस्ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून "अमर रहे, अमर रहे, महात्मा फुले अमर रहे" अशा घोषणा देत विनम्र अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, महिला अध्यक्षा संगीता जोगधनकर, ज्येष्ठ नेते श्रीनिवास कोंडी, ज्येष्ठ नेते आनंद मुस्तारे, महेश निकंबे, पक्षाचे जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, युवक प्रदेश सरचिटणीस महेश कुलकर्णी, युवक संघटक दत्ता बडगंची, अल्पसंख्याक अध्यक्ष आमिर शेख, मध्य विधानसभा अध्यक्ष अल्मेहराज आबादी राजे, सोशल मीडिया कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, असंघटित कामगार अध्यक्ष मार्तंड शिंगारे, डॉक्टर सेलचे अध्यक्ष संदीप माने यांच्यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.